Prakashambedkar यांनी जरांगे यांच्यावरून एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. 6 महिन्यांपूर्वी जरांगे कोण हे कोणालाही माहीत नव्हतं. ते जरांगे आता शरद पवार यांचा बाप बनल्याचं आंबेडकर यांनी म्हटलंय. परभणीमधील ओबीसी एल्गार मेळाव्यात त्यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. तर जरांगे यांना इतिहासात नाव करण्याची संधी असून त्यांनी संयमानं काम करावं असा सल्ला देखील आंबेडकर यांनी जरांगे पाटलांना दिलाय. वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी जरांगे यांच्यावरून एक वादग्रस्त विधान केलं. 6 महिन्यांपूर्वी जरांगे कोण हे कुणालाच माहिती नव्हतं. ते जरांगे आता शरद पवार यांचा बाप बनल्याचं आंबेडकर यांनी म्हटलंय.
इतिहासामध्ये फार जणांना संधी येत नाही, फार थोड्याच माणसाच्या वाटेला ती असणारी संधी येते. आज 6 महिन्यापूर्वी जरांगे पाटील कोण होते कोणालाच माहित नव्हतं. सामान्यातला सामान्य व्यक्ती, पण आज शरद पवाराचा बाप झाला अशी असणारी परिस्थिती.